निवडणुकीच्या प्रशिक्षणाने प्रक्रिया सुरळीत होण्यास मदत. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या उपस्थितीत पार पडले निवडणूक प्रशिक्षण विषयक शिबिर. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने विविध प्रशिक्षण जिल्हा स्तरावरून देण्यात येत आहे. प्रशिक्षणातून प्रामुख्याने कामकाजाबाबत उजळणी करण्यात येत आहे. यात काही महत्त्वपूर्ण सूचना देण्यात येत आहेत. निवडणूक विषयक प्रशिक्षणाने प्रत्यक्ष निवडणूक काळातील प्रक्रिया सुरळीत होण्यास मदत होत असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिली. उपजिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयातर्फे फिरते पथक, दक्षता पथक, आदर्श आचारसंहिता, video surveillance team, video viewing team, माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समिती, निवडणूक खर्च विषयक प्रशिक्षण आज पंधरा फेब्रुवारीला घेण्यात आले. जिल्हा नियोजन सभागृहात हे प्रशिक्षण पार पडले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी सहासिनी गोनेनवार, उपजिल्हाधिकारी शरद पाटील आदी उपस्थित होते. यावेळी मुख्य वित्त व लेखा अधिकारी प्रकाश राठोड यांनी खर्चविषयक जिल्हा माहिती अधिकारी गजानन कोटुरवार यांनी मीडिया आणि सोशल मीडिया उपविभागीय अधिकारी समाधान गायकवाड यांनी आदर्श आचारसंहितेबाबत माहिती दिली.